तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तर सगळ्यांना श्री गुरुदेव. तर चला, नेहा जाणार आहे उद्याच्याला गुरुवारी सकाळी तिचे बाबा न्यायला येणार आहेत, तिचे वडील. तर बघू शकताय तिच्यासाठी चिकनचं रस्सा भाजी केली आहे. आज थोडी वेगळ्या पद्धतीचं हे चिकन केलेलं आहे आणि पटकी जड झालं बरं का, इत अजिबात वेळ लागला नाही. तर तुम्ही बघू शकता इथं मी चिकन आणलेलं आहे अर्धा किलो, कारण आमच्याकडे नॉनव्हेज जास्त खात नाही. अर्धा किलो पण खूप काही भरपूर झालं होतं ते. तर नेहा पण अगदी एवढे आवडीने खात नाही ना, आमचे साहेब पण आवडीने खात नाहीत आणि पोरं पण नाही, त्यामुळं खाणार कोण, मी एकटीच तो एक दोन तीन पीस. तर तुम्ही बघू शकता इथं मी एक कुकर घेतलेला आहे, डायरेक्ट कुकरमध्ये शिजवलं आहे चिकन आणि एवढं सुंदर आणि एवढं टेस्टी झालं होतं. चला तर मटण खायचं आहे ना, तर बघा व्हिडिओ स्किप न करता बघायला या, बघा तुम्ही. तर आता इथं मी एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये चार ते पाच तेल चमचे तेल टाकलेलं आहे आणि दोन टमॅटो घेतलेले आहेत मीडियम साईजचे. टमॅटो छान परतून घ्यायचे आहेत. नेहा चालली, खूप असं वाईट वाटत होतं. मी म्हटलं मला रडायला येणार नाही नेहा, तू चालली की मला रडायला येणार नाही. तर ती म्हटली असं होऊच शकत नाही माऊ, तू रडणार नाही. आणि खरंच लेकरू जवळून लांब गेलं की डोळ्यातलं पाणी थांबलं नाही, थांबायलाच तयार नाही, की खूप असं वाईट वाटायला लागलं. एवढे दिवस कधीच तिची आई ठेवत नव्हती, आठ दहा दिवसाच्या वर लेकरू राहत नव्हतं. ह्यावेळेस जवळजवळ अठरा एकोणीस दिवस राहिलं, म्हणजे जवळजवळ वीस दिवसाच्या जवळजवळ राहिलं लेकरू आणि छान राहिलं, भांडणं नाही काय नाही. नाहीतर लहान मुलं म्हटलं की कसे भांडणं वगैरे असते, तसं काही वाद नाही काय नाही. खूप मस्त आणि खूप छान राहिली, खूप एन्जॉय केला तिनं. आता तिलाच विचारू आपण कसं वाटलं काय ते, तिला विचारू आपण नंतर. तर चला त्याआधी आपण चिकनची रेसिपी बघूया. तर इथं अद्रक, कोथिंबीर, खोबरं, लसूणचं वाटण टाकलं आहे. टोमॅटो छान असे मॅश करून घेत आहे मी. तसं पण ते एक शिट्टी होताना मॅश होणार आहे टोमॅटो, पण असं मॅश केलेलं खूप छान लागणार. तर तुम्ही बघू शकता हे खूप छान असं मॅश झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी नेहमीच सांगते तुम्हाला की मी सुहानाचा चिकन मसाला यूज करते. तर इथं सुहानाचे चिकन मसाल्याचे दोन पॅकेट टाकलेले आहेत आणि बघा तुम्ही इथं मी दोन पॅकेट टाकलेले आहेत. त्यानंतर आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे थोडंसं. इथं लेकीची गडबड चालली आणि मी खरंच सांगते पंधरा ते वीस मिनटात हे आपलं चिकनची भाजी तयार होती. खूप भूक लागली की पटकी झटी रेसिपी तयार होती. आणि मला तर आवड आहे असं की पटकन आणायचं आणि पटकन बनवायचं, म्हणजे किती का उशीर होईना प्लॅन चेंज करायचं आणि काहीतरी वेगळं काय बनवायचं काय बनवायचं असं विचारायचं मिस्टरांना. तर बघू शकता हळद टाकलेलं आहे मी इथं दोन चमचे, लाल तिखट टाकलेलं आहे दीड चमचा आणि काळं तिखट टाकलेलं आहे एक चमचा. तर आता इथं मी म्हणते त्यांना की अहो काय बनवायचं आज, आणि खायचे वार न खाण्याचे वार कोणते असतात, गुरुवार, शनिवार, मग उपवास वगैरे चतुर्थी एकादशी आली की खाता येत नाही. मग मंगळवार बुधवार हमखास त्यांना म्हणायचं, मंगळवार बुधवार किंवा शुक्रवार संडेला आज भाजी काय करायची. मग साहेब म्हणतात काय तर बनव, काय तर बनव, बनव बनव म्हणत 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 त्यांना म्हणायचं की चिकन आणायचं का मटण आणायचं का. मग हां ठीक आहे चिकन मटण आणायचं. मग असं विचार करत करत आठ वाजतात अक्षरशः. आणि आठच्या नंतर मी बाजारात जाते, तिथनं ते मटण घेऊन येते आणि मग आल्यानंतर बनवते. पण आल्यानंतर बनवते तर अक्षरशः भात भाकरी किंवा चपाती काही असेल ते त्या भाजीबरोबर खायला सगळं एकदम बनवते मी, कारण बनवून ठेवत नाही. एकीकडं पहा एका गॅसवर भात, एका गॅसवर ब मटण शिजवायचं, फोडणी द्यायचं आणि एका ह्याच्यावर चपात्या किंवा भाकरी काय असेल ते आपलं बनवायचं. आता हे मस्त एक जीव करून घेतलेलं आहे मी आणि खूप छान मिक्स झालेलं आहे. ह्याच्यामध्ये अगदी जास्त पण वाटण टाकायचं नाही आणि जास्त पण असं पातळ करायचं नाही आणि जास्त घट्ट पण करायचं नाही. रस्सा भाजी अगदी जशी चिकन मटनची भाजी खातो आपण, चिकनचं मटनचं कालवण, तसं गावाकडच्या पद्धतीने हलकंसं मी इथं गरम पाणी टाकलेलं आहे आणि गार पाणी टाकायचं नाही, गरम पाणीच टाकायचं कधी पण चिकन असं शिजवताना तुम्ही. तर तुम्ही बघू शकताय पहिले लोक हळद मीठ लावून असं तेलाची फोडणी द्यायची, आता त्या पद्धतीने खूप जुनी पद्धत झाली. आता काय वेगवेगळे पद्धत निघालेले आहेत. आता हे मस्त आपलं चिकन इथं शिजत आहे, ह्याला झाकण लावायचं, वरून कोथिंबीरचं थोडंसं कोथिंबीर टाकायची आणि झाकण लावायचं. तर चला आपलं चिकन रेडी आहे, तुम्ही बघू शकताय. या पटकन चिकन खायला. नेहा आम्ही सगळे तर खाणार आहे, तुम्ही पण या पटकन, तुम्हाला पण आवडत असेल तर. आणि जाता जाता लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की आपले व्हिडिओ कसे असते आणि तुम्ही कुठून बघताय हे जरा सांगितलं कमेंटमध्ये तर खूप समाधान वाटेल. मी हे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. तर चला बघा आपली इथं चिकनची भाजी तयार झालेली आहे. छान अशी उकळी फुटत आहेत. ह्याला फक्त एक शिट्टीमध्ये हे चिकनची भाजी शिजते. एका शिट्टीमध्ये कुकरला लावलं तुम्ही, अशी फोडणी दिली की झाकण ठेवायचं आणि एकच शिट्टीत होणारी ही चिकनची भाजी किंवा मटनची भाजी म्हणू शकताय. आता हे गावाला कोंबडीचं मटण, कोंबड्याचं चिकन असं म्हणतात, इकडं काय कशाला बी मटणच म्हणते ते पुण्या साईडला. गावाला मटण म्हणजे बोकडाचं मटण म्हणतात आणि चिकन म्हणजे कोंबडीचं चिकन म्हणतात. तर चला बघा इथं मस्त असं आपलं कोथिंबीर टाकत आहे मी वरून आणि छान असं आपलं ही चिकनची रस्सा तयार झालेली आहे. वेगळं काहीतरी खाण्यात मजा खूप असते आणि हे हप्त्यातनं एकदा ते दोनदा असतंच, आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा असतंच चिकन माझ्याकडे, कारण मला आवडतं चिकन. एक अगदी बी एवढं खादाड म्हणून म्हणचाल बिनचाल, कारण नावं ठेवणारे लई डोमकावळे आहेत ह्याच्यावर. ठराविकच जण असे नावं ठेवणारे की ही खाऊ खादाड आहे, तर तसं काही समजू नका. हे कुकर दिसायला मोठं दिसते तुम्हाला.
तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता नेहा जाणार आहे. इथं बघू शकताय बहिणीची ॲनिव्हर्सरी चार तारखेला होती, तरी तिची ॲनिव्हर्सरी साजरी झालेली आहे खूप छान पद्धतीनं. मला आज तिच्याकडून हे फोटो आणि व्हिडिओ आलेले आहेत. तर खूप छान ॲनिव्हर्सरी साजरी झाली, कारण असं वाटत होतं की तिच्या ॲनिव्हर्सरीला आपण तिथं पाहिजेल होतं आणि खरंच आम्ही जाऊ नाही शकलो. आणि काय होतं, जायला जमतच नाही, खूप लांब लांब राहतो, ती गावाला असती, आम्ही पुण्याला असतो, त्यामुळं होतच नाही. तर बघा माझ्या बहिणीने माझ्यासाठी आज काय काय पाठवलं आहे आणि भाऊजी घेऊन आलेले आहेत, पाहुणं आमचे घेऊन आलेत बहिणीचे मिस्टर. तर ह्याच्यामध्ये आणलेला आहे केक त्यांच्या ॲनिव्हर्सरी, त्यासाठी तर तुम्हाला मी फोटो टाकले ना, छोटेसं छोटंसं एक फोटोची झलक आणि हे टाकलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये तिच्या ॲनिव्हर्सरीचा केक पाठवून दिलेला आहे बहिणीने माझ्यासाठी आणि माझ्या मुलांसाठी. तर ह्या पिशवीत बघा काय काय दिलेलं आहे. याच्यामध्ये दिलेलं आहे तिखट मिठाच्या पुऱ्या. वाव, व्हेरी नाईस, खूप मस्त आणि खूप छान झाले होते. तिखट मिठाच्या शंकरपाळ्या आणि तिखट मिठाच्या पुऱ्या पाठवल्या आहेत तिनं. तिनं आईला पण वेगळं पाठवलेलं आहे आणि मला पण वेगळं पाठवलेलं आहे. मी तर इथं गुरुवार आहे, पण तरी पण मी आज पटकन तोंडात घातलं आणि खाऊन घेतलं, कारण म्हणतात ना का बहिणीची माया ही वेगळी असते. लहान आहे माझ्यापेक्षा, पण खूप काही करण्याचा प्रयत्न करते आणि खूप काही करते पण. खरंच तिच्यावर खूप अभिमान आहे, गर्व आहे. तिचं काय आता तिचं मन तिचं सांगू शकणार नाही मी, शब्दात सुद्धा सांगू शकणार नाही असं तिचं मन आहे. सुपा एवढं काळीज आहे तिचं आणि असंच राहू दे कडपर्यंत तुझी माया बाळा. तर तुम्ही बघू शकता इथं खाण्याचं चाललेलं आहे. सगळे भूक लागली होती आणि भाऊजी नेमकं भू भुकेच्या टायमात आले होते. तर भाऊजींना काही व्हिडिओमध्ये वगैरे दाखवत नाही, कारण भाऊजींना आवडत नाही व्हिडिओमध्ये यायला. तर तुम्ही बघू शकताय ते एक म्हणजे सेम सेमच बांधलेले आहेत, तिनं पॅकिंग सेम सेमच केलेली आहे. एक आईला दिलं आणि एक मला दिलं तिनं. तर तुम्ही बघू शकताय खूप छान असं तिनं दिलेलं आहे. काहीतरी आपल्यासाठी पाठवलं म्हटल्यावर खूप आनंद वाटतं. आणि लहान मुलं आहेत तिचे, लहान बाळाला घेऊन तिने हे एवढं सगळं पाठवून दिलं. तर बघा तुम्ही, हे तिखट मिठाच्या पुऱ्या आईच्या वेगळ्या आणि माझ्या वेगळ्या. त्यानंतर हे मला आवडते ते साखर फॅन आहेत, हे तर खूप आवडतं मला पण आणि आईला पण. हे आपल्याकडं पुण्या भागात भेटत नाही, पुण्याला भेटत नाही. गावाकडं खूप काही वेगळं असतं. जे गावाकडं खाण्याच्या वस्तू वेगळ्या वेगळ्या आहेत त्या इथं भेटत नाहीत आणि इथल्या वस्तू तिथं भेटत नाहीत. मग त्यामुळं असं होतं की पुण्यातल्या वस्तू खाण्यासाठी गावाकडचे म्हणजे वेगळंच ओढ असते आणि मला गावाकडची वस्तू खाण्याची ओढ वेगळी असते. तर इथं साखर फॅन वगैरे दिलेलं आहे तिनं, खूप काही दिलेलं होतं खरंच.
भारीच म्हणावं बहिणीला. हे बघा तुम्ही इथे, इथं तर असे दोन डब्बे मोठे मोठे आहेत. आता ह्या डब्यांमध्ये काय आहे आणि काय नाही मीच खूप आश्चर्यचकित झाले होते. किती पॅक करून दिलेलं आहे तिनं, बघू शकताय. इतकं म्हणजे हे झालं होतं, अरे बापरे काहीतरी दिलंय आपल्यासाठी. आणि ज्या गोष्टीसाठी मी खूप असं मिस करत होते ती गोष्ट मला आज तिच्याकडून भेटली. आणि मी ती दरवर्षी करते बरं का मी पण, पण ह्या वर्षी काही करायला जमलेलं नाही. तर अरे रे बघू नका लई डोळे मोठे करून, डोळ्यात जाईल चटणी आमची. अशी झणझणीत येसूर दिलेला आहे बहिणीनं. आईला वेगळा आणि मला वेगळं. लहान आहे पण खूप समज आहे, लहान आहे पण खूप आमच्यापेक्षा मोठी असल्यासारखी समज दिली आहे देवाने तिला. बघू शकताय तुम्ही, हे काळं तिखट दिलेलं आहे. हे बरण्या खूप मोठ्या आहेत, दिसायला छोट्या दिसायला आहेत, पण जवळजवळ ह्याच्यामध्ये अर्धा अर्धा किलो मसाले बसलेले आहेत. एवढं छान मसाला दिलेला आहे. ही दादाला रिटर्न गाडी तिने दिलेली आहे. ही गाडी खूप छान होती. आईने जेव्हा तिच्या कामावरच्या बाळाची खेळणी दिली होती आम्ही गावाला जाताना, तेव्हा त्या गाडी त्या खेळण्यामध्ये ही गाडी होती. तर हे बघू शकताय, तिनं साडी पाठवली आहे आईसाठी. खूप छान साडी आहे आईसाठी आणि माझ्यासाठी पण साड्या पण पाठवून दिलेल्या आहेत बहिणीने. म्हणून तर म्हणते लहान धाकटं आहे पण खूप अभिमान आहे त्याच्यावर. तर बघू शकताय तुम्ही, कॉटनची साडी आहे, कलर पण खूप छान आहे. हा कलर आईसाठी दिलेला आहे आणि दुसरा कलर माझ्यासाठी आहे. तर तुम्ही ला दाखवते कलर बघा किती सुंदर आहेत साड्यांचे. तिचं चॉईस काय म्हणता, लाखात एक माझी बहिणाबाई म्हणल्यासारखं आहे. चॉईस खूप छान आहे तिचं, खूप मस्त आहे तिला चॉईस. तुम्ही बघू शकता ह्याचे काठ असे हिरवेगार आहे, बॉर्डरला असं हे आहे गोल्डन कलरचं आणि प्लेन साडी आहे ही. आणि ही बघा, ही माझी साडी आहे आणि ही आईची साडी आहे. मला ही साडी दिलेली आहे तिनं. आम्हाला दोघींना पण साड्या तिनं गिफ्ट केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय खूप छान असं. म्हणून तर म्हणते खूप लहान आहे माझ्यापेक्षा ती, पण तिथनं इथपर्यंत तिनं पाठवून दिलं. तर बघा हा कलर माझ्या अंगावर कसा दिसत आहे. तर मी इथं छोटासा व्हिडिओ दाखवलेला आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये बघू शकताय कलर खूप छान आहे ते साडीचा. आणि ही गाडी इतकी सुंदर आहे, ही अशी आपण एकदम जोरात प्रेस केली की ती इतकी पळती आणि पलटी उलटी खाती ती गाडी. तर हा कलर आईच्या साडीचा पण आहे. आणि ही गाडी बघा, परत परत ते दाखवत आहे गिरीश. हे बघा असं गिरीश दाखवत आहे की आमची नेहाच दाखवाल ती माहीत नाही.
दोन्ही साड्या बघा किती छान दिसतात आणि कशा पॅकिंग दिलेल्या आहेत. कॉटनच्या साड्या आहेत आणि खरंच ह्या साड्या इथं पण भेटतेत, पण जे त्या साडीला फिनिशिंग आहे ती इथं भेटू शकत नाही. आणि हे बघा आमचं बहिणीचं दोन नंबरचं पिल्लू, एक छोटासा व्हिडिओ काढला तिच्यासोबत. म्हटलं चला तिला काहीतरी आमच्या सानवीनी माझ्या लेकीनी गिफ्ट केलं होतं, बहिणीनी बहिणीला काहीतरी छोटंसं असं काहीतरी प्रोजेक्ट बनवलं होतं तिने आणि ते दिलं. खूप छान वाटलं. बघा कसं बघतंय एकसारखं, काहीतरी बोलती ती, हसतीये, स्माईल बघा. आणि नेहाला खूप दिवसात दिवस त्यां-, त्यांनी मिस केली होती. तिला पण यायचं होतं पण मी आणलं नाही येताना, कारण ही राहिली नसती, खूप प्रॉब्लेम आला असता. मग हिच्यामुळं नेहाला पण लवकर जावं लागलं असतं गावाला, म्हणून आहे ना मी तिला आणलं नाही. पण आज तिच्या बाबांनी तिला घेऊन आले आणि नेहाची आणि तिची जवळजवळ पंधरा ते वीस दिवसातनं भेट झाली. तर बघू शकताय तुम्ही. आणि आता इथं मी चालले, फायनली माझी नेहा चाललेली आहे. नेहाला घेऊन जिन्यातनं उतरतानाचा एक व्हिडिओ काढला आहे पोरींना घेऊन. तर तिचं काही काही गबाळ ह्याच्यामध्ये गेलं आणि एक असं झोका वगैरे दिला ना, ती पण एक बॅग गेलीच. तिचे पप बाबा पुढं घेऊन गेले सामान. तर तुम्ही बघू शकता इथं नेहा बाय करते सगळ्यांना, अजून एकदा बाय करते तुम्हाला सगळ्यांना. नेहा बाय करते बघा इथं. झालं, चाललो, पोचलो फायनली. नेहा पोचली गाडीपाशी आता. बघा चाललोय आम्ही. पोचली बघा नेहा गाडीपाशी फायनल. नेहा जाऊन बसली आतमध्ये. हे तिचे बाबा आहेत, हे माझे भाऊजी आहेत बरं का. थोडंसं एक झलक त्यांची निघालेली आहे. आणि तिथे ॲनिव्हर्सरीचे फोटो पाठवलेत मी दोघींचे पण. हे आमचे भाऊजी आले होते. तर हे चाललेले आहेत गाडीत बसून. नेहा बसली आहे बघा इथं, निशा बसली आहे. कारण पाऊस चालू होतं, रिक्षात कसं पाठवायचं त्यांना, म्हणून गाडीत पाठवून दिलं. म्हटलं ठीक आहे. गाडी खूप लांबपर्यंत जाईपर्यंत आमची नजर हटत नव्हती. आणि नेहा गेली शेवटी तिच्या घरी. खूप असं घर खायला उठायला लागलं. ह्यावेळेस खूप छान राहिलं होतं लेकरू. दरवेळेस पण राहतंच, पण खूप दिवसातनं आलं होतं आणि खूप दिवस राहिलं होतं ह्यावेळेस, त्यामुळं थोडंसं वाईट वाटतंय. आणि ह्या परत एकदा मी साड्यांचे फोटो दाखवत आहे तुम्हाला. इथं मी पण अंगावर घेतलेला परत परत फोटो दाखवले, कारण लहान धाकटा आहेत, त्यांनी दिलेलं खूप खूप असं कौतुक वाटलं, कारण आपलं ते आपलंच असतं शेवटी. तर तुम्ही बघू शकता. चला व्हिडिओ स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव, बाय बाय.